घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सारंगला पोलिसांनी अटक केलेली असते, पण सौमित्र लगेच बेलचे पेपर बनवून आणतो आणि त्याच्यासोबत ऋषिकेशसुद्धा सारंगला सोडवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जातो. त्या दोघांना तिथं बघून, बेल्सचे पेपर आणलेले बघून पोलीस त्या दोघांना म्हणतात, अरे वा क्या बात आहे, इतक्या लवकर बेल्सचे पेपर बनवून आणले, पण जा त्याला घेऊन जा. मग सारंग खूपच खुश होतो आणि म्हणतो, चल दादा. त्यावेळेला पोलीस म्हणतात, ए थांब, बेलचे पेपर बनवून आणले पण पैसे कुठे आहेत, पैसे आणले का? आणि मग पोलिसांनी पैशाचा विषय काढल्यानंतर सारंगचा चेहरा लगेच पडतो आणि मग सारंग ऋषिकेशला दादा आता काय करायचं म्हणतो. तर तिकडे जानकी ऐश्वर्याच्या खोलीमध्ये ऐश्वर्यासाठी पुरणपोळीचं ताट घेऊन गेलेली असते. तेव्हा ऐश्वर्या जानकीला म्हणते, गृहप्रवेश तरी थाटात झाला, पण नानांना जिन्यावरून ढकलणारी तूच आहेस हे लक्षात असू दे हं. त्यावेळेला जानकी म्हणते, चांगलंच लक्षात आहे, पण त्याआधी म्हटलं तुझं तोंड गोड करावं, तुला खूप काही भोगावं लागणार आहे. आणि पोळीचा घास मोडत ऐश्वर्याच्या तोंडात कुचत जानकी म्हणते, तुझ्या एक एक गुन्ह्याचा सगळा पुरावा मी सगळ्यांसमोर आणणार आहे. जानकी खूप चिडून रागाने म्हणते, जरा जपून, आता रात्र काय दिवससुद्धा वैऱ्याचा आहे. तर ऐश्वर्या मात्र चांगलीच घाबरलेली असते.